शा बहीण मायबीन कौसू, सकाळपासून मी नुसतं फिरून राहिलो हा डवऱ्यासाठी. डवरा नाही भेटून राहिला, काही नाही भेटून राहिला. डवरे मारतो म्हटलं वावरात आणि काडी कचरा वेचाले बाया सांगून देतो तू. हा तर पाणी गिनी पडन तर आता पाणी पडणं चालू झालं. एक पाणी एक दोन पाणी तर झाले बी आपल्या इकडं, हा ह्या अमरावती साईडले. तर कसं करावं का, डवरेवालाही भेटून नाही राहिला. सकाळपासून सात वाजतापासून नऊ वाजेपर्यंत फिरलो, असं कोणाचे डवरे खाली नाही. कसं करावं, अजून एक चक्कर मारून आणतो. हा मारून येऊ का अजून एखादी चक्कर असन तर कोणाचा खाली गेली. सकाळी सकाळी क- कामाला जाते ते डवरेवाले तर राहत नाही घरी. आता अजून एक अं, चक्कर मारून येतो. अं, नऊ वाजेपर्यंत फिरलो. आता किती वाजले, अकरा साडे अकरा वाजले असेल ना.
अहो तर सापडन ना, एवढं लवकर सापडन का जी? सापडन ना. आता सर्व कामं कमी कामं कमी आहे, आता थोडंसं चालू आहे. आता लोक कसे शेती नाही का तयार करून ठेवून देते पेरणीसाठी, तर त्याला माहीत आहे एक दोन पाणी पडला का मग काही भेटत नाही डवरे, म्हणून सांगितले असं त्यानं. सांगतेस ना लोक, तर भेटनच ना. असं काय आहे तेवढं तर भेटन. आपलं आहेच किती दोन एकर वावर नाही आहे, लगेच भेटते, एवढं काही नाही. थांब ना आठ पंधरा दिवस, तुम्हाला मोठी घाई आहे.
आपण मग खाली राहत नाही ना, आताची भेटून तरी जाय, मग खाली कुठं राहते, मग खाली नाही राहत ना मग.
पा बाबा तुम्हाला कसं पटते तर करा, आणि तुम्हाला जेव्हा बाया सांगायच्या आहे ना तर मला सांगा, मी बाहेर घेऊन येऊन जाईल. हाय माझ्यासोबतच्या बाया.
तेच म्हणून राहिलो का लवकर लवकर आपलं काम आपटून ठेवले म्हणजे बरं राहते. पण एक पाणी पडलं का ना डोबणं चालू करून द्यायचं. मग बी बियाणं घेऊन येतो मी आणि सगळं रेडीच ठेवतो. आणि मग का एक पाणी पडला का पहिले पाण्यात निघूनही जाय बरोबर. मग एक पाणी पडलं का दुसरा पाणी पडतेच, तर पहिल्याच पाण्यात निघते. तर म्हणून म्हणलं मी का आ, डवरे डुरे सांग सुंग कट कचरा काढी वेचर वेचून सगळं अं, क तयार करू बा.
पा तुम्हाला काय वाटते तर पा पा करा, तुम्हाला जसं वाटते तसं करा.
हो ठीक आहे ठीक आहे. चाय काऊन एवढूसाच बनवला तू ना? हा मला एवढूसा अर्धा कपच चाय दिला, लहानसं हाव कमी एवढूसा, दोन वर्षाचं पोरगं मला एवढूसा चाय दिला.
चहासाठी भल्ला सावरा आहे बाई हा माणूस, कसं करावं हां आजी तुम्ही सकाळी किती वाजता चाय पेले? जायच्या पहिले सात वाजता इथून घरून निघाली तवा चहा पेले, आता आले तवा चहा पेले, अजून डबल तुम्ही चाय बनवायला लावला तवा चहा नुसता, आणि तरी म्हणता चाय अर्धा काऊन दिला? हा कमी पेत जा ना चाय, चाय पिणं बरोबर नाही ना जी? हां बरोबर नाही ना जतीनचे बाबा, मग कमी पेत जा चाय.
हो जी बाबा, चाय पे कमी पेत जा, शुगर होते बरं. आता तुमच्या वयाला एवढं गोड गोड खाणं बरोबर नाही. हा चाय नको पेत जाऊ जास्त. आतापर्यंत नाही होती रे तुला फिकर? हा आता बरोबर फिकर आली माईवाली, चाय नको पेत जाऊ. खातोस काय मी काजू बदाम खातो का? देतो काय तुम्हाला आणून काजू बदाम? हा एक चायच काय तो माझ्या आवडीचा आहे, मी पेतो तर ते तुमच्या नजरेत खूप ते का? हा त्या मायच्या तर खूपच खूप आहे आता, आतापर्यंत तू ते खूप ते का? हा सांगून राहिला मोठा. बाबा तसं नाही, तुम्हाला मी एक पोत चा साखर आणून देतो, तसं नाही आहे. पण मला एवढं सांगा, ह्या वयात जास्त गोड खाणं बरोबर नाही, शुगर लय बेकार असते, म्हणून म्हणून राहिलो मी तुम्हाला. आता आता मी कुठं जाणार आहे का? तुम्हाला म्हणलं नाही एका शब्दात मी जात नाही बा, मग काय टोमणे मारता मला तुम्ही, हेच समजत नाही. हा आता ज्योतीला इथं आणतो, ज्योती येणार आहे.
ते नाही येत बाबू, तुला सांगतो, मोठ्या बापाची पोरगी होते ते नाही येत. म्हणूनच म्हणलं होतं तुले हा का त्या ज्योतीसोबत करू नको म्हणून. लाडवलेली पोरगी आहे ते लय. हा हा असं नाही म्हणत का तिचे मायबाप वाईट आहे, ते पोरगी वाईट नाही आहे, पण जरा डोक्यानं पैदलच आहे ते तुझी बायको. म्हणशील काय म्हणतो माझ्या बायकोले.
बाबा मला माहीत आहे, मला माहीत आहे, एवढी बेकार नाही आहे ते, तुम्ही समजता तेवढी बेकार नाही आहे ते. आता आपल्याला सांभाळ लागन तिले, तिले आपल्या घरात सांभाळून घ्या लागन ना. तुम्ही दोघं जण तिच्यासोबत प्रेमानं वागा, ते बी वागन.
तर मग आम्ही काही प्रेमानं वागत नाही का? हा तुला त्या मायबापावर विश्वास नाही का? आम्ही काय त्या पोरीला छळणार आहो? हा आम्ही काय चांगले सासरे नाही आहो का?
पहा, आता मी असं म्हणलं का? मग कसं म्हणणं होतं याला? नाही तू म्हणून राहिला ना प्रेमान वाग, तर आम्ही काय करून राहिलो तिले, काय करून राहिलो? आमच्या घरी आली तर तिचं स्वागतच आहे, सोनं आहे शेवटी आमच्या घराने तिथे. हा एकटंच पोरगा आहे माझी, एकटंच पोरगी आहे. आता तुनं केलंही असं त्या मतानं तर आम्हाला तर आता अं, हे करावंच लागन ना, हा तयार व्हावंच लागन त्या गोष्टीले. हा आता कशी वागवते आमच्या घरी? हा आमचं आमचं तिले काही टेन्शन नाही आहे, आम्ही तिले म्हणणारही नाही, एकाही शब्दानं म्हणणार नाही. तुही माई नाही म्हणत, मी नाही म्हणत, पण आता ते तुझी बायको जाणे आणि तू जाणे, तिचं राहणं ह्या घरात नाही राहणं मला काही माहीत नाही आणि काही नाही. ते राहू शकते नाही राहू शकत काय माहीत. हा एवढे दिवस तर झाले, चार पाच दिवस झाले लग्न होऊन त्यावाल्या सायाचं, आली का ते पोरगी घरी? हा का सासू सासरे आहे बा, हा का मायवालं सासर होई हे, आली का तुझी बायको, आली का मला एवढं सांग.
अहो तुम्ही काय हो, काय तुमचं करावं का काय नाही, जे त्या पोरासोबत भांडायला भिडता तुम्ही. हा काही असे भांडायला भिडता, हा त्याच्या गोष्टीला समजूनही घेत नाही आणि काहीच नाही, आपलंच लावते आपलंच लावते.
जाऊ दे आई, तू नको बोलू, तू नको बोलू. अं, बाबा पहिलीच मायावर रागत आहे म्हणून अशी टोमणी मारते मला बाबा. दिवसेंदिवस होईन बरं, जसे जसे दिवस जाईन तसं तसं बाबा अं, समजन बाबा देवी. फक्त बाबा तुम्ही नाही का ज्योतीच्या सामान नाही का असे म्हणजे ना असे टवके टुके मारू नका मला, म्हणजे ते वाली अं, अजून मग काय नाही ते हे हो- दुखी होऊन जाईन. अजून याचीच आहे ते घरात पोरगी, आणि याले पाय, याले पाय किती फिकर आहे. मी म्हणते टवके मारतो, हा टवके मारतो म्हणते मी, अजून आत्तापासूनच बापाले वाईट समजते हात, आणि अजून तर याचीच आहे ते पोरगी, याची बायको. बायको एवढी चांगली आहे, हा जतीन जत्या एवढी चांगली आहे तुझी बायको, तर मग आली कोण नाही रे? हा तू किती वेळा येऊन गेला, इथंच राहून राहिला लागेल, ते तुझी बायको तर आली नाही. हा एवढे दिवस झाले, पाच सहा दिवस झाले, हा मायच्या घरी मायच्या घरी, अरे ठीक आहे मायच्या घरी राहते राहू दे, तसं नाही म्हणणं आमचं, पण एखादी चक्कर, हा सासू सासरे आहे तर आता या उद- आज ना उद्या तिलेच राहा लागत नाही या घरात. आली का एक चक्कर तरी मारला का? का आमच्यासोबत बोलली एक शब्द येऊन?
मग ये ना जी, ये ना, आताच तिच्या बा त्याच्या तिच्यावाल्या भावाचं लग्न झालं ना, तिचा पावसार वावसार खा आंब्याचा रस हे ते, मग ये आरामशीर ये ना सायतीली इकडं. तुम्ही भले किरकिर किरकिर करत राहता बा.
तिच्या माय बहीण तर सारखं बोला यायला उलटच लागते. जाऊ दे, हे घेते आला कप आणि चाललो मी डवरे गिवरे पाहिले, अजून एखादी भेटला तर भेटला.
ई, आजी भाऊ येते तिथे, येते येते येते. आम्ही पाठवून राहिलो तिले, आम्ही पाठवून राहिलो. थांबा थोडसे, आंब्याचा रस घेऊ त्या पोरीचा, पोर पोरीच्या मायबापाले. आता लग्न झालं का नाही, पाच सहा दिवस झाले तर तर आंब्याचा रस घेऊ द्या, मग पाठवतोच तिले. मग एकदाची तुमच्या घरी आले म्हणजे मग सांभाळा ना बापा तुम्ही, मग आमच्या घरी येऊही नका देऊ. हां, तुमचीच सोनू आहे, तुम्हाला जसं तिले अं, ठेवायचं आहे तसं ठेवा. हां, फक्त अं, तिले समजून घ्या बा, थोडं समजून घ्या. ते पोरगी आहे थोडी टेडगी, तर आता काय करता, आता केलंच आहे दोघांना, तर मग आता तुम्हालाही सांभाळायला लागन, आम्हालाही सांभाळायला लागन नाही का? हां, आता आपण झालो चार वर्ष झाले, चार साडेचार वर्ष झाले, लोक गेले तेव्हापासून दोघे जण यायनं केलं यायच्या मतानं आपण काही बोललो नाही एकमेकासोबत, आहे का नाही? कधी घरी एकमेकाचं जाणं नाही, बोललो नाही, बोलणं सोडून दिलं, सर्वच सोडून दिलं. आता तो राग होता मनात, तर जाऊ दे आता. आता हे लेकरं आले तर त्याला आता त्याला आता आपण माफ करून देऊ आणि सगळं काही हे करू, परिवारासारखं राहू आता. आता शेवटी फुगा फागा करून जायचं कुठं आहे, राहायचं याच गावात आहे नाही का भाऊ?
अरे निर्मलराव, इकडं आमच्या घरचा रस्ता कसा काय भुलले बा तुम्ही? हा, चार वर्षापर्यंत तर तुम्ही कधी आले नाही आमच्या घरच्या रस्त्याकडे, आणि आज कसे काय भुलले बा तुम्ही?
काय हा माणूस ना सारखं काम उलटं करते. हा, काहूनच ह्याकडं बोलते असं आणि काहूनच नाही का बाप्पा. हट, ह्या माणसाचंही काही समजत नाही. आता ते आले नाही एवढ्या दूर, सांगून राहिले न ते ऐकून नाही घ्यायचं का?
आता पा तुम्हाला सांगतो मी, हां केशवराव तुम्हाला सांगतो, तुमच्या मनात राग होता, आमच्या मनात ना राग होता. आ- आम्हालाही वाटे नाही तुमच्या पोरासोबत आमच्या पोरीचं लग्न झालं पाहिजे, तुम्हालाही वाटे नाही का आमच्या पोरीसोबत लग्न झालं पाहिजे. याचं कारण तुमची तुम्ही नाही होय. हां, तुम्ही चांगले आहे, आपली कौसुबाई चांगली आहे आणि तुमचं पोरगं तर चांगलंच चांगलं आहे. पण आमच्या पोरगी आमची पोरगी कशी आहे, थोडी टेढी आहे, सगळ्याला माहीत आहे, आता तुम्हालाही माहीत आहे, म्हणून तुम्ही नाहीच म्हणत असा नाही का. आम्हाला कसं तिले सगळ्या गोष्टीनं चांगलं ठेवणारं पोरगंच पाहत होतो का नाही आम्ही, त्याच्यासाठी आम्हाला असं वाटलं बा हे पोट्टी करत आणि जास्तीत जास्त एखादी वर्ष काढत ह्या आपल्या जतीनसोबत, जतीन जवाईसोबत. पण नाही, जतीन जवाई आहे चांगले म्हणून माझी पोरगी त्याच्यासोबत चांगली आहे. हां, तर तुम्हाला सांगतो, जसे जतीन आहे ना हे जतीन जवाई, तसे तुम्ही पण आहे, तुमचंच पोरगं आहे ते शेवटी, तुमचे संस्कार आहे त्याच्यामध्ये. हां, आता तुम जसे जतीननं सांभाळलं ज्योतीले, हां तसं तुम्ही सांभाळून घ्या बा आमच्यावाल्या पोरीले. हां, आता थोडी हेकड आहे बा ते, पण आता मग आता तुम्ही मोठे माणसं, वयानं माना दानानं सगळ्या गोष्टींनी मोठे आहे आणि समजदारही आहे, तर आम्ही एवढं म्हणू शकतो बा. तर आता ते पहिले यायला तयार नाही होती, आता आम्ही समजाव समजाव केलं, शेवटी घर होईना हिचं याच लागेल तिले. हां, आता यायला तयार झाली तर ते करून थोडीशी कुरकुर कुरकुर, तर तुम्ही थोडंसं सांभाळून घ्या बा. आता मोठे या मानानं सांभाळून घ्या माझ्या लेकराले थोडंसं. तुम्हाला काय वाटते निर्मल भाऊ, काय वाटते? हा, आम्ही काही तुमच्या पोरीले काय करणार आहो? काहीच नाही करणार आहो. शेवटी ते आमचं लेकरू आहे, माझ्या पोरीसारखीच पोरगी आहे तुमची बी. हा आहे आता ते थोडीशी, तर ठीक आहे ना. आता आम्ही प्रेमानं बोललो तर ते प्रेमानं बोलो ना. आता आम्हीच तिच्यासोबत चांगलं बोलू नाही तर ते काही आमच्यासोबत चांगली बोलणार का? असं तर नाही का आम्ही प्रेमानं बोलू तर ते आमच्यासोबत हेकड बोलणं असं करणार का ते?
आणि तुम्ही म्हणता ना का चार वर्षापर्यंत बोललो नाही, हे नाही ते नाही, बरं जाऊ द्या आता त्या गोष्टी जाऊ द्या, मागच्या पुढच्या गोष्टी जाऊ द्या, आपलं आता जे समोर आहे ना ते पाहू आपण. हां तुमची पोरगी आली तयार असेल तर आम्हाला काही हरकत नाही. हां आम्हाला काही हरकत नाही, सांभाळ म्हणा, शेवटी हे घर तिथंच होय. हा, कोण आहे या घराले वारीसदार, आमच्या वावराले वारीसदार कोण आहे? हां तेच आहे का नाही? मग हा, आता ह्या पोराशिवाय आम्हाला कोण आहे? तुम तुम्ही सांगा बरं, तुमचं पोरगं तुमच्याजवळ आहे, तुमचं सर्व हे आहे. आता आमचं पोरगं चार वर्षापासून घराच्या बाहेर गेलं, आमचं किती मन दुखलं. आता तुम्ही गावातच आहे, तुम्हाला माहीत आहे साऱ्या गोष्टी, आमचे काय हाल आहे काय नाही आहे. हां मग राग येते ना माणसाले, राग येते. आता हे एका पोरीसाठी माय पोरगं माय बापाले सोडून गेलं, मग माया मनात किती राग याचा होय तुम्ही सांगा बरं, याचा होय का नाही?
कुठं म्हणतो जी? हा केशवभाऊ आम्ही म्हणतो का? हा आमच्याही पोरीची गलती आहे ना, आमच्याही पोरीची गलती आहे, तुमच्याही पोराची गलती आहे. आता आपण हे गेले तेव्हापासून तर नाही बोललो, हा पण आता आता आपल्याला बोलाच लागन ना, हा आता बोलाच लागन आपल्याला. म्हणून म्हणतो का आता रुसवा फुगवा सोडून द्या, हा आणि चांगले ना पोरीले आपण आमच्यावाल्या हे करा बा, स्वीकार करा, हा आणि पहा बा आता बरोबर तिचं तुम्हीच मायबाप समजा आणि पोरगी समजा स्वतःची. हा आजपासून तुमचेच मायबाप, तुम्हीच मायबाप तिचे, नाही का कौसुबाई? बरोबर आहे ना जी? मी बोलून राहिली ते बरोबर नाही का जी कौसुबाई? बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे निर्मलाबाई, तुमचं बरोबर आहे. तुमचं तुम्ही जे बोलले ना ते बरोबर बोलले. आणि तुम्ही काही टेन्शन नका घेऊ, तुम्ही काही म्हणजे काळजीच नका करू. ते आमची सून होय, आम्ही तिला सांभाळू. थोडी हेकड वागली ना तर काही फरक नाही पडत, आम्ही तिले सांभाळून घेऊ. वागली तर वागली हेकड, अजून ते शिकन धीरे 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 शिकत नाही तर काय. आणि एखादा म्हणे हेकडच थोडी वागणार आहे आमच्यासोबत, ते समजून तिले धीरे धीरे सांगतो मी समजावून. पा बा पा कौसुबाई पा, लागेच तुमचा तुम्हाला मी हात जोडतो, पण माय पोरीले थोडंसं समजून घ्या बा. हाय ते आता थोडीशी, हां थोडीशी हाय ते अगाऊ हाय ते, पण आता तुम्ही अगाऊ समजूनच तिले तिच्या गोष्टीकडं कानाडोया करत जा. ते म्हणा नाही तुम्हाला काही अशी आवळ्या टवल्यानं काही म्हणा नाही बी, तर थोडं समजून घ्यायचं, राग नका मानू, म्हणजे झालं.
नाही तसं आम्ही तिला समजावून सांगू आणि आम्ही पक्क सांगितलं तिले, बाई तू तुझ्या घरी जा, आमच्या घरी तुले हे नाही आहे, प्रवेश नाही आहे. हां तुला जर वाटत असेल का मी अं, चांगल्या घरची आहे आणि इथं वावरणार नाही, इथं राहणार नाही, हां तर हे मनातून डोक्यातून काढून टाक, असं मग आम्हाला तिला धमकी द्यायला लागलं, बोलायला लागलं, तेव्हा कुठं तयार झाली ते पोरगी इथं यायला. तर आता तुम्ही तुम्ही जर अं, तिच्यासोबत बरोबर वागले नाही तर मग तिथं कसं मन तुटून जाईन, कसं आहे ना, मग तिला असं वाटेल बापाही नाही माई नाही बोलत बा आणि तुम्ही व्यवस्थित नाही राहत, तर मग ते हे होऊन जाईन ना. तर म्हणून म्हणतो का तुम्ही व्यवस्थित राहा बा ते तिच्यासोबत. मला तर माहीत आहे तुम्ही दोघंही माणसं चांगलेच आहे, काही अं, वांदाच नाही आहे तुमचा, वादच नाही.
आता पाहू बा समोर का होते तो, आहे का नाही? मी तर काही आमचं तर काही हे वाद नाही आहे, बस त्याच्या दोघाचं पटलं पाहिजे झालं. ते दोघं व्यवस्थित राहिले तर आम्हाला त्याच्यात आनंद आहे, टेन्शन नाही आहे त्याच्यात. ते दोघं आपसात चांगले राहिले पाहिजे, आमचं काही नाही. आम्हाला एक रूम दिली नाही आहे ना, आम्ही एका रूममध्ये राहू लगेच, अलग राहू. ते पोरगी जर मग आमच्यासोबत राहायला तयार नसेल ना तर आम्ही अलग राहू. काही हे नका करू तुम्ही निर्मल भाऊ, तुमची पोरगी सुखानं राहिली पाहिजे, माझी पोरगी राहिलं पाहिजे सुखानं. हा सगळ्या मायबापाला असंच वाटते, तिला जर नाही पटत असं नाही एकत्र राह ना तर आम्ही अलग राहतो एका रूममध्ये लगेच, झालं.
नाही जी भाऊ, केशव भाऊ, काय गोष्ट करता तुम्ही? हा एका घरात दोन कुटुंब, दोघा दोघाचा थे बी. हा आणि तुम्हाला अलग राहायची गरज काय आहे? तुमचं घर दार सगळं, हा पोरगं तुमचं, आणि माया पोरीच्या अलग काऊन राहन तुम्ही? हे संस्कार नाही दिले मी माया पोरीले, तुम्हाला सांगतो. भलेही लागेच तिले लाडा प्रेमानं वागवलं, तिच्या बापाने वागवलं, मी नाही वागवलं, माया सगळ्यात जास्त लाड मी न केला, पण आता मी पस्तावून राहिली, पण तरी पण मी तिले असे संस्कार नाही दिले. हा घरतोळ्याचे संस्कार दिले नाही. हा हा आता थोडीशी आहे ते ह्याकडं आहे, पण आता धीरे धीरे आपल्यालाच तिले जागेवर आणा लागल. हा केशव भाऊ, तुम्ही असे तडकाफडकी विचार नका करू. हा का बा एका रूममध्ये राहून दोन रूमामध्ये राहू, हे तिच्यासमोर बोलणे बोलूच नका बरं. हा काही गरज रा काहीच तुम्हाला वेगळं राहायची गरजच नाही. हा तुमचं घर होय, तुमचं पोरगं होय, तुमचं सर्व होय. हा तर मग तुम्हाला काय गरज चालली? हा आणि माया पोरीले अशा पोरीले मी माया पोरीले असं शिकवीन का बाई सासू सासऱ्याचं नको करू, अलग राय, असं असं मी सांगणारी बाई नाही होय.
मी कुठं म्हणलं जी तुम्हाला? हा निर्मलाबाई, मी कुठं म्हणलं तुम्हाला? काय फक्त हेच म्हणणं आहे का अगर आमच्या आमच्यामुळे जर वाद होत असेल बा दोघा नवरा बायकोमुळे बुडाबुडीमुळे, तर तुमची पोरगी अलग राहू शकते बा, इथं राहायचं आहे इथं राहा, अजून कुठं राहायचं आहे तिथं राहा. काय म्हणणं हेच होतं. नाही राहत ते अलग, नाही राहत, काहून राहील ते अलग? हा चार वर्ष राहिली ते अलग. हा आता तुमचं पोरगं तुमच्याजवळ आलं, तुम्हाला नाही वाटत का तुमचं पोरगं तुमच्याजवळ राहिलं पाहिजे बा म्हणून? आम्हाला वाटते आम्ही दोन दिवस आमच्या पोराशिवाय राहू शकत नाही, आणि तुम्ही अजून अलग अलग राहायचं. नाही राहत, नाही राहत. तुम्ही तिले एवढे बेकार नका समजू, आम्ही तिला समजावून तिला पाठवू ना. फक्त हे दोन दिवस जाऊ द्या, थोडंसं आपलं पोरीचे मामा मामी आहे त्याला बोलवणं थोडंसं, आणि काय म्हणते त्याचं जेवण खावण करत पाहुणचार करत राहिला का नाही तर ते होऊ द्या, आणि मग लगेच पाठवून देतो तुमच्या घरी आमच्या ज्योतीले. चालेल का? बरं बरं चालन चालन, तुम्हाला जसं पटते तसं करा, चालन चालन.
बरं कौसुबाई, तुम्ही केशवराव आणि जतीन, जतीन जवळ इथं येतेच म्हणा, तर ये जा. पाहुणचार आहे तर तुम्हाला दोघाले निमंत्रण दिलं तर ये जा तुम्ही बी. आता कसं मी पत्रिका आता तुम्हाला गावात राहता तर तुम्हाला साऱ्याच गोष्टी माहीत आहे, रोश सूरजचं लग्न कसं काही झालं काय झालं नाही का, तर पत्रिका मत्रिका तर काही छापल्या नाही, तर राग काही मानू नका का तुम्हाला बोलवलं नाही का काही नाही. आणि कसं हे दोघं जण काही होते नाही तर आपण काही बोलत नव्हतो, त्याच्यामुळे ना एवढं काही मग ध्यान राहिलंही नाही. आणि आम्ही दचकलो कसं बोलावं कसं बोलवावं कसं बोलवावं बा म्हणून, तर आता तुमच्या मनात हे येईनच बा, येऊ नका देऊ. हां मागचं तुम्हाला म्हणलंच मी, विसरून जा सगळ्या काही गोष्टी.
अं, बरं पाहतो ना, पाहतो पाहतो. ठीक आहे ना, ठीक आहे. नाही नाही माहीत आहे मला सूरजचं लग्न कसं झालं तुम्हाला माहीत आहे, सर्वच माहीत आहे ना मला आता, सर्वच माहीत आहे. आणि काही राग फूग नाही आहे, काही नाही आहे. आमचं पोरगं गा- घरी आलं आमच्याजवळ आहे आता, काही तर राग ना फाग आता नाही राहत. हा आता राग काही करून फायदाही नाही ना, असं काही राग नाही आहे. पोरगा आला ना आमचं त्या निमित्तानं तर मग बरं झालं. आणि एक प्रकारचं सूरजचं लग्न आम्हाला लाभही लागलं ना, हा, लाभही लागलं. नाही पोरगं तर आलं, हां निदान पोरगं तर घरी आलं. नाही तर आम्हाला असं वाटे का ह्या जन्मात येते का नाही येत, चार वर्ष झाले नाही फोन नाही फोन नाही काही नाही, तोंड पाहिलंही नाही आमचं त्याचं, तसं वाटे येतेच नाही बा असं वाटे. पण आलं ना शेवटी आमचं पोरगं आलं, आम्ही सगळं माफ केलं, सगळ्या गोष्टी माफ केल्या. नाही तुमच्याविषयी राग आहे, नाही तुमच्या पोरीविषयी राग आहे, काही नाही. तुम्ही मानानं बोलावलं, आम्ही मानानं येऊ, काहीही नाही. मी येतो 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 आणि जतीनच्या बाबाला घेऊन येतो. थोडीशी ह्याकडे आहे ते, याले तयार नाही होणार, पण येतो येतो. समजाव समजाव करा भाऊले, केशव भाऊले. आता काढा म्हणा मनातून राग, काय तेच तेच घेऊन बसायचं आहे. आपले लेकरं झाले एक आणि आपण काय वेगळं वेगळं व्हायचं आहे नाही का? हाय का नाही? दोन कुटुंब आता हाय का नाही आपले? मग आणि अं, राग करून जाता कुठं, शेवटी तोंडावर तोंड पडले सही एका गावात राहिल्यावर नाही का? मग सोडून द्या गोष्टी, सोडून द्या. हो काळजी नका करू, येतो येतो आम्ही येतो. तुम्ही एवढ्या मानानं सांगितल्यावर येणार नाही का? येतो येतो. बरं मित्र आणि मैत्रिणींनो, सबस्क्राईब तुम्ही करून नाही राहिले, तुमच्या एका सबस्क्राईबनं माझी हिंमत वाढते आणि मला ना इंटरेस्ट येते बनवण्यात आणि रसही येते. बघा हो, मला माझ्या मुला सुल्ला सांभाळू सांभाळू सगळं करावं लागते. तुम्हाला मी सांगितलेलं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले ना आणि मनापासून व्हिडिओ आवडले ना तर खरंच सबस्क्राईब करा आणि माझी हिंमत वाढवा अजून. माझे मला कसं रोज व्हिडिओ बनवायची अशी ना प्रेरणा मिळेल. तर प्लीज व्हिडिओ आवडले ना तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. अगर तुम्हाला आमच्या चॅनलवरचे व्हिडिओ, माझ्या चॅनलवरचे व्हिडिओ पाहण्यात रस असेल ना तर खरंच सबस्क्राईब करा आणि माझी पण हिंमत वाढवा थोडं. आं मी तर वेळेतून वेळ काढून व्हिडिओ बनवतेच, असं काही नाही. पण तुमचा रिस्पॉन्स जर मला भेटला ना तर अजून मग रोज व्हिडिओ बनवायचं मला नाही का अम, हे मिळेल, प्रेरणा मिळेल आणि हिंमत पण वाढते माझीवाली. तर बघा जमतंय का तर तुम्हाला जमलंच पाहिजे, तुम्हाला जमेल. आणि आवडले तर बरं का, हां व्हिडिओ आवडत असेल तर करा नक्की सबस्क्राईब. चला मग, जय हिंद, जय भारत.